मला वाटलं चालू करून दिलं.
नाही.
जेवण झालं सगळं. आता दोघे मिळून तयारी करायला लागलेत बरं का इथे जेवण वाढायची. एक जण तळते, एक जण वाढते.
त्याच्यावर ना घसरल तर
तरी काम केल्याशिवाय तिचं मन भरत नाही इकडं आलं. आता ते लाटून देते.
ठिकाणी जायचं पण जायचं.
एका ठिकाणी जायचंय म्हणजे तिथं ते सुवासिनी म्हणून बोलला. Welcome back to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचं आता आज साफसफाई चालली आहे. सकाळची आवरून घेतलं आहे सगळं, घ्यायला लागले मी. अजून आंघोळ वगैरे झाली आहे, मम्मी पण फ्रेश झाली आहे. क्रियांश आता आजीबरोबर बघत बसला, काय पतंग बघत बसलाय. इथे अडकला पतंग, तो बघत बसला तो. आणि आत्ता उठलं तर अजून आंघोळ वगैरे झालेली नाही आहे. आता करणार आहेत आंघोळ आणि मग मला पूजेचं सामान आणून देणार आहेत. मम्मी पण थोड्या वेळाने निघणार आहे, साडे दहा अकरापर्यंत, अकरा साडे अकरापर्यंत निघणार आहे.
मी झालोय रेडी. तर आता मला जायचं आहे ते गुरुवार पूजाचे सामान घेऊन यायला मला, म्हणजे हार, तुझे पाच फळे, केळे वगैरे ते घ्यायला त्याला जायचं आहे मला. तर दीपू करते पूजा, बघू शकता. ठीक आहे. ए क्रियांश, ह्याला नेऊ का? नको नको, तो तो गोंधळ करतो.
तेवढंच आणायचं, दुसरं काही नाही आणायचं.
काय काय आणायचं मला सांग लिस्ट.
पान पाच पान पाच पान दहा दहा रुपयाची पानं,
फक्त पा पाच पान, म्हणजे पान. हम्म हम्म ना
फळं, हार, फुलं,
हार आणि फुलं तेवढेच.
फुलं. ते पेंडी भेटली तर
कसली पेंडी?
पूजेची पेंडी, ते सगळे पाला हे असते ते ते भेटलं तर आणा.
हा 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 ठीक आहे, चालेल. किट्टू येतो तो? हा
ते पॅन्ट
चल, येतो ना? येतो. कुठे यायचं? हम्म कुठे येणार? काय टाकतेच नाही.
Akusna.
ए अकलूजला नाही आत्ताच. तू काय चाललंय तुझं? अकलूज अकलूज खाऊ खाऊन जाणार अकलूजला.
जस्ट आता पूजा झाली आहे माझी इथली पण. त्याचबरोबर आता माझ्यासाठी मम्मीसाठी साबुदाण्याची खिचडी बनवून ठेवली आहे आणि यांच्यासाठी चपाती लाटायचं काम चालू आहे खाली. तिला नको नको म्हणलं तरी ती म्हणली राहू दे मी लाटून देते. आता ती एक काहीतरी काम केल्याशिवाय तिचं मन भरत नाही इकडं आलं. आता ते लाटून देते, माजून घेते आणि इकडे खिचडी बनवून रेडी आहे. चालली आहे मम्मी आता निघाली आहे.
हो, ते मारतो मी त्या ग्रीन मॅनला. हा
जाऊ आजी. हा, गुड बाय. आजीचा नमस्कार कर ना आजीला.
नमस्कार कर.
नको दादू, नको.
हात कर, हात कर आजीला, हात कर, हात कर लगेच.
हा कर, हा कर, हा कर रे.
नको हा, चालतं.
बाय बाय आजी, बाय बाय म्हण.
बाय कर.
मोबाईल घेतला का का सगळं?
हा
फोन कर. हा घेतला. चल आपण इकडून बघू. ये ये ये. गणेश आलेत मम्मीला ड्रॉप करून. क्रियांश पण झोपलाय. आता झोपेतून उठला की आम्हाला जायचंय एका ठिकाणी, आम्हाला जायचंय तर जायचंय एका ठिकाणी जायचंय म्हणजे तिथंच.
जायचंय एका ठिकाणी जायचंय, पण जायचंय.
तर सुवासिनी म्हणून बोलला, शेवटचा गुरुया गुरुवार आहे ना, उद्यापन आहे, त्यामुळं बोलवलं आहे मला. तर मला आता घरातलं पण आवरायचं आहे थोडंफार घर. परत क्रियांशनी सगळा पसारा करून ठेवला सगळीकडं. हे सगळं आवरायचं आहे, क्लीन करते. तो झोपला आहे तोपर्यंत आणि टाईम तर होईलच तोपर्यंत, सगळं आवरेपर्यंत सगळं आवरून घेते. आणि मग द मला पण आज लापशी बनवायची आहे, गोड बनवायचे आहे.
तर मित्रांनो आता झोप पण झाली माझी व्यवस्थित, कपडे वरून घरातली पूजा अजून एकदा झाली.
महेश सरांना पण सांगा. हां, त्यांना सांगा निघायला लागले मी. आता फोन करत नाही त्यांना, मी तुम्हाला सांगितलं.
लास्ट दिवस होता आजचा, लास्ट गुरुवार असलेला आजचा हा आणि पूजा बघू शकता, दुपार पण झाला आणि आता हे सगळं नैवेद्य वगैरे झालेलं आहे.
हां चालेल.
बघू शकता हे गुरुवार पूजा संपन्न झालेली आहे आणि दीपू तयार झालेली आहे. हा हा हा. तर आम्ही चाललो बाहेर, जिथे याला इन्व्हाइट इन्व्हिटेशन होतं, जे की जे ओ हा आंटीच्या घरी चाललो, राईट.
हां आंटी आंटी राईट.
कुठं जायचं आपल्याला?
नाही आंटी.
आंटीच्या घरी. काय करायला जायचंय?
जेवण करायला.
जेवण करायला. तर आम्ही चाललोय, चला आपण जाऊ.
तिथे सगळे तिने असतात ते.
तिथं सगळेजण असतो ते.
इथे सगळे खेळणी असतात.
चला नीट, ओके, चला चला. आम्ही पोहोचलोय ॲड्रेसवरती. ते त्याचं जे महेश सर आहे म्हणून त्याने ते ॲड्रेस दिलेला, त्यावरती पोहोचलो आम्ही, परमार अपार्टमेंट म्हणून. तर एक्झॅक्ट कुठं आहे आम्हाला पण माहीत नाही. तर दीपू फोन लावते, भाऊ कुठं आहे बघ ना. हा परमार अपार्टमेंट म्हणून सांग त्यांना. तर आम्ही पोहोचलो, त्यांना फोन लावतोय.
कार्टून पाहिजे तुला?
कार्टूनचं ना लागत आंटीला म्हणा, कार्टूनचा नंबर काय सांगा ना म्हणा. कार्टूनचा चॅनल आहे
सगळ्यांना वेड लागले कार्टूनचं, पोरांना.
कार्टूनच बघते सगळे. क्रियांश कुठलं कार्टून बघायचं?
आमच्या आम्हाला आले ना मग सांगतात.
कुठलं बघतो?
कोणतं बघायचं?
नर्वस झालाय तो आता सध्या. नेमकं काय काय काय
हा, नाही ते नवीन वाटतंय ना
नवीन ठिकाणी आलाय त्यामुळे.
नवीन ठिकाणी आहे ना त्यामुळं.
त्याला, नवीन वाटतंय ना.
आता दोघे मिळून तयारी करायला लागलेत बरं का इथे जेवण वाढायची. एक जण तळते, एक जण वाढते, असं पाहिजे.
त्याच्यावर ना पसरल तर
हा मॅडम,
हो, खूप नशिबान आहे मी.
मग
पैसे
खूप छान पूजा पण मांडली आहे मॅडमनी.
या, हे घेऊन जा चला. आमटी आणते मी वाट्यांमध्ये.
क्रियांश इकडं आल्यापासून मला सोडतच नाहीये,
दोघांचं दिलाच आहे. इकडच्या साईडला कापून आमटीचं कापून वाट्या देते मी दोन, ते मोठं होतं.
माझ्या अवतीभोवतीच फिरतोय. आंटीने काय दिलं प्यायला?
हे आमटीचं कापून.
काय दिलं तुला?
कशाच्या घरी यायचं?
हो हो.
गाणं?
गाणं.
हा.
हम्म.
हम्म. हम्म.
मला वाटलं चालू करून दिलंय.
नाही.
जेवण झालं, सगळं झालं, आता निघालोय घरी, कारण दहा वाजताला, जास्त वेळ पण नाही थांबतायत.
ह्याच्यात टाकून
नेक्स्ट टाइम परत वेळ काढून येता येईल, नंतर तुम्ही या.
Thank you आल्याबद्दल.
Thank you. काय तुम्ही या, नाही तर नंतर आता घरी.
नाही काढत, नाही काढत.
चला आता निघतो.
हा. तुला काय दिलं? कोणी दिलं गिफ्ट?
आजी बाय बाय.
ठीक आहे, उद्या
सुटे ये इकडं मला घ्यायला.
तुम्ही म्हणा ना, काढतो म्हणा की नुसतं.
चला उचलून घेऊ.
चला.
चाललो होता मी घरी, तर इथं थोडस जास्त शूट करता आलं नाही, कारण ते आता तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो का शूट करता आलं नाही जास्त तिथलं, हो ना. आत्ता असं आलो आहे मी घरी. एवढं कारण आज पहिली बार एवढं उशीरनं बाहेरून आम्ही घरी आलोय खूप दिवसांनी, म्हणजे पहिली बार म्हणजे पावणे अकरा वाजले असे बाहेर जाऊन आत्ता आलो आम्ही. तर तिथं असं होता विषय. हां
हा हा हा, काय हे काय तू आधी नाही, पण ते काय झालंय, ते म्हटलं दूध चपाती खाल्ली तर गिफ्ट द्यायचं ना, तर नाही द्यायचं.
ह्याला तिथं गिफ्ट दिले ते, पण ते गिफ्ट ना हा नाही तर नाही म्हणले त्यांनी, त्यांनी परत घेऊन जाते बघ.
हम्म, त्यामुळे दिसे ना की ते गिफ्ट आता त्या बॅग मधनं गायब झालंय आबरा डाबरा करून. तर काय आहे ते विषय,
कुठं आहे बघ. नाही या तू दूध चपाती खातो म्हणला ना, लगेच येते ते, लगेच परत गिफ्ट लगेच येते ते दूध चपा खाल्ल्यावर.
मग लगेच दिसतंय ते. हा तू ट्राय, हा तू ट्राय तर कर.
खाणार ना?
मी नाही काय करणार.
हा
मी नाही काय करणार.
ट्राय नाही करणार तू?
मी तुला मी तुला गाणं लावणार आहे मस्त मस्त.
चप्पा थोडस दूध चप्पा खा. तुला तुला ते गिफ्ट पाहिजे ना?
काय
तुला गिफ्ट पाहिजे का नको?
पाहिजे?
हा मग तुला गिफ्ट पाहिजे, मग तू पटकन चप्पा खा, दूध चप्पा खा आणि लगेच येतंय.
थोडस खा.
माझ्या पण घरी गेला ना तसं शूट करता येत नाही.
म्हणजे शूट करता येत ना असं झालं होतं.
एखाद्याला आवडतं नाही आवडतं, तसं आपल्या घरातलं वेगळं असतं.
विषय सगळ्यात महत्वाचा असा होता की आम्ही फर्स्ट टाइमच गेलो होतो तिकडे. फर्स्ट टाइम म्हणजे फर्स्ट टाइम. लग्न झाल्यापासून ते खूपदा आग्रह केला आम्हाला, पण आम्ही नाही जाऊ शकलो. तर आता आता.
आलो आणि बसले आत्ता. क्रियांशला पहिलं खाऊ घातलं थोडं, कारण परत भूक लागली तर परत रात्रीचं उठून बसतो तो, त्यामुळे त्याला त्याचा त्याचा खाऊ पहिला खाऊ घातला. आता बसला तो पण जरा वेळ. आणि शूट का करता आलं नाही जास्त, कारण काय होतं की फर्स्ट टाईम आम्ही गेलो होतो त्यांच्या घरी, तर प्रत्येक घराचं वातावरण वेगळं असतं, तर कोणाला कम्फर्टेबल वाटतं, कोणाला नाही वाटत शूट करणं, तर त्यामुळे तिथं जास्त काही शूट करता आलं नाही किंवा केलं नाही. आणि त्याचबरोबर जेवढं जमेल थोडक्यात थोडकं तेवढं थोडंफार थोडंफार शूट केलं तिथं. आणि त्याचबरोबर काल मम्मी आल्यावर पण जास्त शूट करताना, कारण मम्मी आले रात्री उशीर झाला, मग आल्यानंतर जेवणाचं ते स्वयंपाक वगैरे मी अचानक बनवत होते, कारण भाजीला काय नव्हतं, भाजी आणायला गेले होते, मग ते सगळं घाई झाली होती, त्यामुळे तेव्हा पण मला रात्री शूट करायला जास्त वेळ भेटला नाही, किंवा काम असल्यामुळे, हातात काम असल्यामुळे मोबाईल पकडून तर एका हाताने सगळी कामं नाही करू शकत, त्यामुळं जेवढं शूट होईल ते पण केलं. त्यामुळं आजचा जो व्लॉग असणार आहे ना तो थोडा शॉर्ट होता त्या कारणाने. आणि हे जे आम्ही आज गेलो तर ह्याचं प्लॅनिंग <laughs> म्हणजे ते लग्न झाल्यापासून मला बोलवत होते आम्हा दोघांना पण की घरी या जेवायला, घरी या, घरी या, पण असं काहीतरी होत होतं की वेळ भेटत नव्हता किंवा सगळं टाईम वगैरे जुळून येत नव्हता, कधी सुट्टी नसायची, कधी सुट्टी असायची ते नसायचे, असं व्हायचं. मग असं पाच वर्षातून मग आज योग आला या गोष्टीला. मग आज आम्ही दोघे पण तिथे जा गेलो, भेटलो, भेटणं झालं, बोलणं झालं, त्यांच्या घरी जाणं झालं वेळात वेळ काढून, कारण कसं बाकीच्या गोष्टी ठीक आहे, पण ह्या यावेळेस कसं सुवासिनी होतं त्यामुळे जावंच लागलं आणि मी अगोदरच सांगितलं होतं, त्यामुळे यांना पण वेळ काढून ठेवायला सांगितलं होतं मी, त्यामुळं आज हे शक्य झालं. पाच वर्षापासून आत्ता शक्य झालं. माझ्या लग्नाच्या आधीपासून ओळख आहे माझी आणि त्यांची, ते अजून आहे तशीच आहे. म्हणजे मी जिथे जॉब करत होते तिथे आम्ही आम्ही दोघे जर ते सेम कंपनीमध्ये जॉब करत होतो, तर तेव्हापासूनची ओळख आहे. ते असं करत करत आता ते फॅमिली फ्रेंडच झालेले आहेत दोघे पण. आणि तर असा होता आजचा व्लॉग.
कसा वाटला आज शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार होता, उद्यापन झालं माझं पण आणि मम्मी पण गेली, मम्मी आली होती, मम्मी गेली. आणि असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि vlogs आवडत असतील तर शेअर करा. तर नेक्स्ट व्लॉग कशाचा येईल, मी डायरेक्टली daily व्लॉगचं तर नाही आपण टाकत आहे, काहीतरी नवीन असेल तर आपण मागच्या व्लॉगमध्ये बोलल्यासारखं तर आपण व्लॉग शूट करतो, कारण तेच daily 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 रुटीन म्हणलं की बोर होऊन जातं. त्यामुळे आता बघू थर्टी फर्स्टचं काही प्लॅनिंग होतं आहे का, जर झालं तर तो व्लॉग पण मी नक्की शूट करेन आणि त्याचा पण व्लॉग बनवेन. तर भेटूया आपण तशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत क्रियांश,
Bye.
तोपर्यंत
Bye.
इकडे माझ्याकडे बघ,
Bye.
Bye. तोपर्यंत बाय बाय.